manoj jarange patil यांच्या आंदोलनानंतर राज्य सरकारनं कुणबी दाखले देण्यासंदर्भातला शासन निर्णय काढलाय. मात्र या निर्णयाला ओबीसी नेत्यांकडून मोठ्या प्रमाणावरती विरोध होताना पाहायला मिळतोय. या संदर्भात काँग्रेसचे नेते vijay wadettiwar यांनी आज वाय.वि. झव्हाण सेंटरला ओबीसी नेत्यांची बैठक बोलावली आहे. ओबीसी नेते मंत्री chhagan bhujbal, प्रकाश शेंडगे यांच्यासारख्या अनेक नेत्यांना मात्र अजून देखील बैठकीचं निमंत्रण देण्यात आलेलं नाहीये. त्यामुळे ओबीसी नेत्यांमध्ये गट पडलेले पाहायला मिळत आहेत. अशातच vijay wadettiwar यांनी बोलावलेल्या बैठकीला कोण कोण उपस्थित राहणार हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. एकीकडे काँग्रेसचे नेते vijay wadettiwar यांनी ओबीसी नेत्यांची आज बैठक बोलावलेली असताना ओबीसी समाजाच्या प्रलंबित मागण्यांसाठी इतर मागास आणि बहुजन कल्याण मंत्री atul save यांनी देखील उद्या एक महत्त्वाची बैठक बोलावली. 4 सप्टेंबरला नागपुरात राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या साखळी उपोषणाची सांगता करताना इतर मागास आणि बहुजन कल्याण मंत्री atul save यांनी ओबीसी समाजाच्या प्रलंबित मागण्यांसाठी लवकरच शासन स्तरावर बैठक आयोजित केली जाईल असं आश्वासन दिलेलं होतं. त्यानंतर मुंबईमध्ये या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर प्रतिक्रिया दिली आहे. ओबीसींमध्ये घुसलेल्या 16% बाहेर काढा असं म्हणत त्यांनी मंत्री छगन भुजबळांना टोला लगावलाय. तसंच आमचं ओबीसींशी काहीही भांडण नाही, सरकारशी भांडण आहे असं जरांगे म्हणाले. जर सरकारनं कामं केली तर सरकारचं कौतुक करू असं देखील जरांगे म्हणाले.
आपल्याला आपलं त्यांच्याबद्दल काहीच म्हणणं नाही. आमचं भांडण सरकारशी, आम्ही सरकारला भांडू. त्याच्यामुळे मला दुसऱ्याच्या मोर्चावर बोलायचं नाही. तर मोर्चा काढा, रस्ता रोको करा, पण एक मात्र माणुसकी नात्याने सांगू शकतो, याच्या त्याच्या त्याच्या याच्या विरोधात, मराठ्याच्या विरोधात असं याच्या त्याच्या काढण्यापेक्षा तुमच्या जातीसाठी लढा, तुमची जात मोठी. तेच म्हणणं आहे आमचं. ओबीसी आरक्षणात घुसखोरी करणाऱ्यांना गणेश बाप्पा बाहेर काढा. 16% आरक्षणात गेलेले, 1994 ला गेलेले बाहेर काढा. आमचं हक्काच्या नोंदी असून जर आमचं तुम्ही कोर्टात जाता तर 94 ला तुम्ही आमचं 16% आरक्षण त्याचा GR काढलेला तो सुद्धा मान्य न्यायालयातून आम्ही रद्दच करायला लावणार.
बीडमधील गेवराईमध्ये ओबीसी नेते laxman हाकेंकडून मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. यावेळी मराठा आरक्षणाच्या GR विरोधात हाकेंनी दंड थोपटलेत. ओबीसींच्या मनातील भीती घालवण्यासाठी मला पुन्हा एकदा दंड थोपटावे लागले अशी हाकेंनी प्रतिक्रिया दिली आहे.
ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमाती आणि माझ्या दीनदलितांच्या मनामधली भीती घालवायसाठी, दहशत घालवण्यासाठी मला परत एकदा दंड थोपटावे लागले. पण हे माझ्या टाइम टेबल मध्ये नव्हतं, तरी पण ओबीसी बांधव बायपासला थांबले आणि ते मला गेवराई मार्गे आमच्या भाग पिंपळगावला घेऊन आलेले.
ओबीसींच्या ताटातील काढून सरसकट प्रमाणपत्र देणार नाही असं विधान आरक्षणाच्या वादावर मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी केलंय. ओबीसी समाजाच्या मागण्या आम्ही पूर्ण करू असं आश्वासन देखील फडणवीसांनी दिलंय.
आपल्याला सगळ्यांना सोबत घेऊन राज्य करायचं आहे, त्यामुळे याचं काढायचं त्याला द्यायचं ही नीती आमची नाही. आणि म्हणून परवा मराठा समाजाच्या हिताचा विचार करताना ओबीसी समाजाचं अहित होणार नाही याला आम्ही प्राधान्य दिलं आणि तशाच प्रकारचा निर्णय आम्ही केला.
राज्यातील मराठा आंदोलकांवरील प्रलंबित खटले मागे घेण्याबाबत मुख्यमंत्र्यांनी वारंवार आश्वासनं दिली, मात्र लाल फितीच्या कारभारामुळे गेल्या 2 वर्षात मराठा आंदोलकांवर विविध ठिकाणी दाखल झालेल्या 826 पैकी केवळ 86 गुन्हे मागे घेण्यात आलेत. तर शासकीय मालमत्तेचं नुकसान आणि पोलिसांवर हल्ल्यासंदर्भात 38 गुन्हे मागे न घेण्याची शिफारस याबाबतच्या समितीत गृह विभागाला करण्यात आली. त्यावर मुख्यमंत्री कोणता निर्णय घेतात याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. मराठा समाजास आरक्षण आणि अन्य मागण्यांसाठी मनोज जरांगेंनी जालन्यातील आंतरवाली सराटीत आमरण उपोषण केलं होतं. यावेळी पोलिसांनी जमावावर केलेल्या लाठी हल्ल्यामध्ये राज्यभर पडसाद उमटले होते. काही ठिकाणी जाळपोळ, तोडफोडीच्या घटना घडल्या होत्या. या घटनेनंतर पोलिसांनी आंदोलकांविरोधात राज्यभरातील विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यास सुरुवात केली होती. मनोज जरांगे यांनी मुंबईत मराठा आरक्षण आंदोलनाची हाक दिल्यानंतर लाखो मराठे मुंबईत दाखल झाले. जरांगे पाटलांच्या मागणीनुसार सरकारनं हैदराबाद गॅझेटचा जीआरही काढला. मात्र या आरक्षण लढ्यामध्ये 5 मराठा आंदोलकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या आंदोलकांच्या कुटुंबियांना आधार देण्यासाठी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे सरसावलेत. मुंबईतील आरक्षण आंदोलनादरम्यान मृत पावलेल्या प्रत्येक आंदोलकाच्या कुटुंबियांना सरनाईकांकडून स्वखर्चानं 5 लाखांची आर्थिक मदत देण्यात आली. लवकरच मनोज जरांगे यांच्या हस्ते ही मदत वितरित केली जाणार आहे. उपोषणानंतर छत्रपती संभाजीनगरच्या गॅलेक्सी रुग्णालयात दाखल करण्यात आलेल्या मनोज जरांगे यांना आज रुग्णालयामधून डिस्चार्ज मिळणार आहे. दरम्यान डिस्चार्ज मिळाल्यानंतर आंतरवाली सराटीमधून जरांगे हे बीड जिल्ह्यातील नारायणगड या ठिकाणी जाऊन नतमस्तक होणार आहेत. तर आरक्षणाच्या लढ्यानंतर जरांगे पाटील पहिल्यांदाच बीड जिल्ह्यात येत आहेत. त्यामुळे त्यांचं मराठा समाजाकडून जंगी स्वागत केलं जाणार आहे. नारायणगडावरून निघून ते मूळ गावी बीड जिल्ह्यातील मातेरी गावात देखील जाणार आहेत. उद्या होत असलेल्या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी एनडीए आणि इंडिया आघाडीची जय्यत तयारी सुरू आहे. एनडीएच्या खासदारांनी 2 दिवसीय प्रशिक्षण घेतलं तर इंडिया आघाडीचे खासदार आज मॉक पोलद्वारे सराव करणार आहेत. या निवडणुकीसाठी महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan हे एनडीएचे उमेदवार आणि सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी हे संयुक्त विरोधी पक्षाचे उमेदवार असून त्यांच्यामध्ये थेट लढत होणार आहे. यावेळी दोन्ही उमेदवार दक्षिण भारतातील आहेत. राधाकृष्ण हे तमिळनाडूचे तर रेड्डी हे तेलंगणाचे आहेत.
बातमी आहे एका जाहिरातीची आणि त्यामुळे निर्माण झालेल्या प्रश्नांची. त्यानंतर सर्व वृत्तपत्र आणि बॅनरवर मुख्यमंत्र्यांची पानभर जाहिरात झळकल्यानंतर नव्या चर्चेला तोंड फुटलंय. एका बाजूला शिवमुद्रा आणि देवाभाऊ अशा आशयाखाली मुख्यमंत्र्यांचा शिवाजी महाराजांच्या चरणी फूल वाहतानाचा फोटो झळकला. यासाठी 40 ते 50 कोटींचा खर्च केल्याची चर्चा आहे. मात्र ही जाहिरातबाजी फडणवीसांना अंधारात ठेवून महायुतीतल्या मित्रपक्षांनीच केल्याचा दावा रोहित पवारांनी केलाय. मराठा आरक्षणाचा जीआर काढत राज्य सरकारनं मुंबईत थकलेलं मराठा बांधवांचं वादळ हे परतवून लावलं. त्यामुळे जरांगेंना थोपवण्याचं श्रेय नेमकं कोणाचं याची कुजबूज ही पुन्हा सुरू झाली आहे. फडणवीसांच्या जाहिरातीवरून आता रोहित पवारांनी आणखी एक एक्सपोस्ट केली आहे. तुम्ही रोज 40 कोटी ऐवजी 400 कोटी किंवा 4000 कोटींच्या जाहिराती छापा, आमचा आक्षेप नाही, पण या जाहिराती निनावी का छापल्या गेल्या असा सवाल रोहित पवार यांनी उपस्थित केलाय. या जाहिराती भाजपनं दिलेल्या असतील तर आपल्या नावानं जाहिरात का दिली नाही आणि भाजपनं दिलेली नाही तर मग एखाद्या कंपनीने किंवा मित्रपक्षाच्या अडचणीत सापडलेल्या नेत्यानं उपकाराची परतफेड म्हणून या कोट्यावधी रुपयांच्या जाहिराती दिल्या आहेत का, असे अनेक सवाल हे त्यांनी या पोस्टमधून उपस्थित केलेत.
जाहिरातबाजी काल नक्कीच केली. परत जाहिरात कोणी दिली, त्या संस्थेचं त्या व्यक्तीचं नाव नाही. ही कोणीतरी एक अज्ञात शक्ती आहे. ही अज्ञात शक्तीने आपलं नाव का दिलं नाही? नाव दिलं नाही याचा अर्थ हा खर्च काळ्या पैशातून झालेला आहे.
अगर किसी ने जाहिरात दी है माननीय मुख्यमंत्री जी के नाम की या उनका कर्तव्य के लिए, उनकी कर्तव्य निष्ठा के लिए और उनके महाराष्ट्र के लिए समर्पण के लिए, तो इनके पेट में क्यों दर्द हो रहा है? उद्धव ठाकरे जी मुख्यमंत्री थे 2.5 साल, तो कितना खर्चा जाहिरात पे खर्चा किया उद्धव ठाकरे जी ने, इसका हिसाब निकालेंगे?
आगामी महापालिका निवडणुकीसाठी सर्व राजकीय पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली असून शिंदे सेनेने देखील मुंबईतील प्रभारी विभाग प्रमुख आणि प्रभारी विधानसभा प्रमुखांची यादी जाहीर करून निवडणुकीसाठीची मोर्चे बांधणी सुरू केली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार 32 प्रभारी विभाग प्रमुख आणि 3 प्रभारी विधानसभा प्रमुखांची नियुक्ती ही शनिवारी रात्री उशिरा जाहीर करण्यात आली. पक्षानं एक्स हँडलवरून नियुक्त्यांची यादी जाहीर केली आहे. महाड तालुक्यातील भावे ग्रामपंचायतीत राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. भावे ग्रामपंचायत सदस्यांसह शेकडो कार्यकर्ते आणि महिलांनी मंत्री भरत गोगावलेंच्या नेतृत्वाखाली शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. विकास कामं न झाल्यामुळे कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी पक्षाला रामराम ठोकलाय. त्यामुळे आता स्नेहल जगताप यांना महाडमधून मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे.
सोलापूरचं धमकी प्रकरण अजित पवारांना भोवणार का असा प्रश्न निर्माण झालाय. बीडपेक्षाही कुर्डूमध्ये मुरुम माफियांची मोठी दहशत असल्याचा दावा माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी केलाय. तसंच अजित पवारांनी प्रोटोकॉल मोडून नेत्यांच्या कॉन्फरन्सवर बोलत महिला अधिकाऱ्याला धमकवल्याचा गौप्यस्फोट मोहिते पाटील यांनी केलाय. मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणामध्ये तातडीनं लक्ष घालत कारवाई करावी अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. कुर्डूमध्ये मुरुम उपसा कारवाईवेळी राष्ट्रवादीच्या एका पदाधिकाऱ्यानं थेट अजितदादांना फोन जोडून देत त्यांना पोलीस अधिकारी अंजना कृष्णा यांना बोलण्यास दिलं होतं. यावेळी अजितदादांनी या महिला आयपीएस अधिकाऱ्याला धमकवल्याचा व्हिडिओ हा सर्वत्रच व्हायरल झाला.
संबंधित कोण तिथला जो व्यक्ती आहे, जो कॅमेऱ्यात आपल्याला दिसतो, त्या व्यक्तीला घेऊन अजून एक मध्यस्थी व्यक्ती होता, त्याने कॉन्फरन्स करून अजितदादांना फोनवर घेतलं. त्यांना काही डायरेक्ट अजितदादांना फोन लावला नव्हता. जो मध्यस्थी होता त्या मध्यस्थीच्या दबावापोटी अजितदादांना जे काही प्रोटोकॉल्स आहेत ते सोडून बोलण्याची वेळ आली.
तर मुरुम उपसा माफियांना सोडणार नाही असं म्हणत सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सरकार अंजना कृष्णांच्या पाठीशी असल्याचे संकेत दिलेत.
माझी भूमिका ठाम आहे, ना वाळू ना मुरुम कुठल्याही पद्धतीची तस्करी करू दिली जाणार नाही आणि त्या अनुषंगानं जो कोणी करेल त्याच्यावर कारवाई होईल. कितीही मोठा असला, कुणी असला तर त्याला सोडलं जाणार नाही आणि आम्हीच नाही, आमच्या शासनातलं कुणी त्याचं समर्थन करणार नाही याची खात्री मला आहे.
ठाकरेंच्या शिवसेनेचं मुखपत्र असलेल्या सामनामधून उपमुख्यमंत्री अजित पवारांचा खरपूस समाचार घेतलाय. आयपीएस अंजली कृष्णांसोबत घडलेला प्रकार इतर काँग्रेस शासित राज्यांमध्ये घडला असता तर भाजपनं रान पेटवलं असतं असा निशाणा सामनामधून साधण्यात आलाय. आता बारामतीच्या कोणत्या चौकात टायर टाकून ajit pawar स्वतःला लटकवून घेणार असा सवाल सामनामधून उपस्थित केलाय. तर सामनामध्ये नेमकं काय म्हणण्यात आलेलं आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊयात. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी आयपीएस अंजना कृष्णांना जो धमक्या वगैरे देण्याचा प्रकार केला तो पश्चिम बंगाल, तेलंगणा, कर्नाटक, झारखंड, हिमाचल प्रदेश अशा राज्यांमध्ये घडला असता तर भाजपवाल्यांनी कायदा सुव्यवस्था कोसळली हो म्हणून छाती बडवण्याचा जाहीर कार्यक्रम रस्त्यावर केला असता. महाराष्ट्रात सगळं कसं शांत शांत, जणू अजित पवारांकडून त्या पोलीस अधिकाऱ्यास धमक्या दिलेल्या नाहीत. तर दूरध्वनीवरून गायत्री मंत्राचा जप घडला. बारामतीच्या कोणत्या चौकात टायर टांगून त्यावर ajit pawar स्वतःला उलटे लटकवून घेणार आहेत अशी सामनामधून टीका करण्यात आली. आणि यानंतर बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय, लगेच परत येतोय. पाहत रहा एबीपी माझा.